आभाळाकडे डोळे लावून बसलेल्या सर्वांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी आली आहे. पहा, अखेर अंदमानमध्ये मान्सून दाखल झालाय असं भारतीय हवामान विभागानं सांगितलंय. निकोबार बेटांवर गेल्या 24 तासात जोरदार पावसाच्या नोंदी झाल्यात. पहा, दक्षिण बंगालच्या उपसागराच्या काही भागांमध्ये तसेच दक्षिण आणि उत्तर अंदमान समुद्रात मान्सून दाखल झाल्याची माहिती मिळते. खरं तर ही बातमी देशासह राज्यातील नागरिकांसाठी सुखावणारी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून उष्णतेच्या झळा सहन करणाऱ्या तमाम जनतेसाठी गारवा देणारी ठरतीये. सोबतच पिकांच्या वाढीसाठी देखील हा पाऊस महत्त्वाचा ठरणार आहे. पुढील 3 ते 4 दिवसात दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरियन क्षेत्रात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. पुण्यात आणि राज्यातील इतर भागांमध्ये आजपासून मान्सून पूर्व पाऊस सुरू होईल असं पुणे वेधशाळेनं सांगितलंय. 6 जूनला मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. 27 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होईल आणि महाराष्ट्रात 6 जूनच्या आसपास मान्सून धडकणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पाऊस सुरू झालाय. पहा, पुढील 5 दिवसात राज्यातील बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस होईल. मान्सूनच्या पहिल्या टप्प्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असून जवळपास 105% पाऊस पडेल. यंदाच्या हंगामात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जास्त पाऊस पडेल असं पुणे वेधशाळेनं म्हटलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.